हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी प्रियंका तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल ऋतंभरा प्रज्ञामध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या आपल्या व्हिडिओत आपण पितृदोष रिलेटेड हिलिंग Ho'oponoponoच्या माध्यमातून कसं करायचं, पितृदोष म्हणजे काय, पुन्हा पितृदोष असतील तर आपण कुठल्या समस्यांना फेस करतो आपल्या आयुष्यात, या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी माझं छोटंसं इंट्रोडक्शन. मी प्रियंका बागुल खैरनार, सर्टिफाईड Ho'oponopono आणि E F T healer, law of attraction practitioner, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आजच्या या हिलिंग प्रॅक्टिसमध्ये. चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या आजच्या व्हिडिओचा पहिला टॉपिक आहे पितृदोष म्हणजे काय. तर पितृदोष म्हणजे कुठला तरी दोष आपल्या पूर्वजांनी आपल्याला लावणं असा होत नाही. पितृदोष ही संकल्पना म्हणजेच काय, तर पितृदोष म्हणजे आपल्या पूर्वजांनी काहीतरी विचार करून, त्यांच्या काहीतरी इच्छा असतात, काहीतरी विचार ते करतात आणि ते विचार करून त्यांनी आपल्याला जन्माला घातलेलं असतं. त्यांच्या ते विचार, त्यांच्या त्या इच्छा ज्या वेळा पूर्ण होत नाही त्यावेळेस ते जे त्यांच्या अपूर्ण इच्छांचं, अपूर्ण भावनांचं, विचारांचं जो निगेटिव्ह एनर्जी असते, जी नकारात्मक ऊर्जा असते, ती ज्यावेळेस आपल्यापर्यंत पोहोचते तर त्यावेळेस आपल्या आयुष्यात काही ना काहीतरी अडथळे, समस्या यायला सुरुवात होते. कारण की जे पूर्वज असतात आपले, ते आपलेच कुणीतरी असतात ना, आजोबा, पंजोबा, असं आपलेच कुणीतरी असतात ना ते. ते का म्हणून आपल्याला कुठला दोष लावतील, त्यांना का वाटेल की आपलं काहीतरी वाईट व्हावं, नाही ना. तर ते कुठलं आपलं काहीतरी वाईट व्हावं यामुळे काहीही करत नसतात किंवा आपल्याला त्यामुळे ते कर्सही करत नसतात किंवा काही वाईट साईटही बोलत नसतात. त्यांच्या ते ज्यावेळेस पृथ्वी तलावावर असतात त्यावेळेस त्यांच्या काही इच्छा किंवा काही विचार, आकांक्षा ज्या अपूर्ण राहिलेल्या असतात ना, त्यामुळे जी नकारात्मक ऊर्जा तयार होते ती म्हणजे पितृदोष. तर आपल्याला काय करायचंय की हे दोष आपल्यातले निघून जावे, तर याआधी आपण बघणार आहोत की हे दोष आपल्यात असतील तर आपण कुठल्या कुठल्या समस्यांना किंवा कुठल्या कुठल्या अडथळ्यांना फेस करत असतो आपल्या दैनंदिन आयुष्यात. जर तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यात खूप छान प्रयत्न करताय पण तुम्हाला काहीतरी नोकरीच्या समस्या आहे, तुम्ही कुठल्या एक्झामचा अभ्यास करताय, तुम्ही तुमचे शंभर टक्के देऊन अभ्यास करताय पण तुम्हाला यश मिळत नाहीये किंवा तुम्ही यशाच्या खूप जवळ येताय पण फायनल जे तुमचं सिलेक्शन आहे ते तुमचं होत नाहीये, किंवा तुम्ही पैसे एखादे व्यावसायिक असाल किंवा तुम्ही नोकरीत असाल तरीही तुम्ही पैशाशी रिलेटेड प्रॉब्लेम्स, चॅलेंजेस फेस करत असाल, तर यासाठी तुम्ही ह्या हिलिंगचा वापर करू शकताय. असं असेल तर तुम्ही समजायचं आहे की तुमच्या पितृ पितरांची मुक्ती करणं आता गरजेचं आहे तुम्हाला, तुमच्या आयुष्यातले हे सगळे चॅलेंजेस संपावे यासाठी. काही वेळेस आपण बघतो की एखाद्या कुटुंबात वारंवार कोणीतरी आजारीच पडत राहतं किंवा कुणाला काही ना काही एखाद्या कुटुंबामध्ये जे वंश असतात ते कुठेतरी कटिंग होत असतं, म्हणजे वंशावळ कटिंग, म्हणजे त्या घरात अपत्यच जन्माला येत नाही, मुलंच होत नाहीये, असं असं आपल्याला पॅटर्न बघायला मिळतो. तर अशा वेळेस तुम्ही ही हिलिंग करू शकताय. तर ही हिलिंग आत्ता का इतकी इम्पॉर्टंट आहे ते सांगते पहिले. तर आत्ता चालू आहे पितृ पंधरवाडा, म्हणजेच पितृपक्ष चालू आहे. या पंधरा ते सोळा दिवसांच्या कालावधीत आपल्या हिंदू धर्मात असं सांगितलं जातं की पूर्वज पृथ्वी तलावाच्या जवळ येत असतात, पृथ्वीच्या जवळ येत असतात आणि त्यावेळेस आपण त्यांच्यासाठी ज्या प्रार्थना करतो ते ते ऐकत असतात आणि त्यातनं त्यांची मुक्ती होत असते, त्यांच्या इच्छा, विचारांची, भावनांची मुक्ती होत असते. त्यामुळे हे हिलिंग या पंधरा दिवसात तुम्हाला कंपल्सरी कमीत कमी एकदा तरी करायचं आहे. आता ते केव्हा करायचं, तर तुम्हाला एकदा ते सायंकाळी कंपल्सरी करायचं आहे, इव्हिनिंगच्या टायमिंगला, म्हणजे जसं सहा सात वाजेच्या आसपास एकदा कंपल्सरी करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर दिवसभरात तुम्ही अजून केव्हाही करू शकता, पण एक सहा सातच्या दरम्यान जसं आपण म्हणतो दिवे लागण्याची वेळ, त्यावेळेस किमान एकदा तरी तुम्हाला हे हिलिंग करायचं आहे. आता हे हिलिंग करताना तुम्हाला तुम्ही जर देवाजवळ बसून करणार असाल तर तुम्ही एखादा दिवा लावू शकताय जो तुमच्या पूर्वजांच्या नावाने तुम्ही लावू शकताय. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ, आजची हिलिंग. त्याआधी आपल्याला आपल्या मन, बुद्धी, शरीर, विचारांना स्थिर करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण आधी एक ब्रीदिंग टेक्निक फॉलो करणार आहोत. आपण काही श्वास घेणार आहोत, सोडणार आहोत, आपल्या शरीराला रिलॅक्स करणार आहोत. Then आपण हे हिलिंग सुरू करणार आहोत. तर तुम्ही जिथे कुठे आत्ता असाल तिथे तुम्ही कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसायचं आहे. तुम्ही खुर्चीत बसू शकताय, खाली मांडी घालून बसू शकताय, पण मेक शुअर की कोणीही बेडवर झोपणार नाही आहात. झोपून ही हिलिंग कोणीही करणार नाही आहे. तुम्ही आता जिथे आहात तिथे कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसा. पाठीचा कणा ताठ, डोळे बंद. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Hold, release, deeply release. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Hold, release, deeply release, release.
पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Hold, release, deeply release, release, relax your body. आपलं शरीर, मन, बुद्धी पूर्णतः रिलॅक्स झाले आहे. मन शांत आहे, विचार स्थिर आहेत. आपण आपल्या आजच्या हिलिंगला सुरुवात करण्याआधी एक प्रार्थना घेत आहोत. आपले दोन्ही हात प्रार्थनेच्या मुद्रेत जोडायचे, डोळे बंद असतील. माझ्यासोबत तुम्ही ही प्रार्थना रिपीट करू शकताय. हे देवा, मी माझ्या पूर्वजांना, त्यांच्या आत्म्यांना, त्यांच्या संघर्षांना, त्यांच्या अश्रूंना मान देते. जर मी माझ्या कुटुंबाने किंवा माझ्या पिढीत, माझ्या कुटुंबातील किंवा माझ्या वंशावळीतील इतर कोणत्याही पिढीने जर कुठले अशुद्ध कर्म केले असतील तर देवा प्लीज त्यांना शुद्ध कर, नीट कर, चांगलं कर. त्या कर्मांमधनं आम्हाला मुक्त कर. हे जे कर्म आहेत जे माझ्या आयुष्यात, माझ्या कुटुंबाच्या आयुष्यात, माझ्या इतर पिढ्यांच्या आयुष्यात जे काही अडथळे निर्माण करतायत त्या अडथळ्यांना दूर कर. त्यांना प्रेमाने, आमच्यातील प्रेमाने त्या अडथळ्यांना प्रकाशित कर. आपण Ho'oponoponoला सुरुवात करणार आहोत. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. Hold, release. आपले दोन्ही हात हृदयावर. I am sorry dear universe, dear ancestors किंवा माझ्या प्रिय पूर्वजांनो, मला माफ करा, मला क्षमा करा. I am sorry की मी तुमच्या इच्छा, तुमच्या विचारांना समजू शकली नाही, त्यासाठी मला माफ करा. I am sorry की तुम्ही मला एका विशिष्ट विचाराने, इच्छेने जन्माला घातलं होतं, पण मी तुमची इच्छा, तुमचे विचार पूर्ण करू शकले नाही, त्यासाठी I am sorry. I am sorry की तुम्ही मला तुमच्या वंशावळीत, या वंशावळीचा, या पिढीचा उद्धार करण्यासाठी जन्माला घातलं, पण या वंशावळीचा उद्धार व्हावा असं कुठलंही कार्य माझ्या हातून झालं नाही, त्यासाठी I am sorry. Please forgive me. मला माफ करा की मी तुमच्या इच्छांवर, तुमच्या अपेक्षांवर खरी उतरू शकली नाही, ते पूर्ण करू शकली नाही.
प्लीज मला माफ करा की तुम्ही जे संस्कार मला दिले त्या संस्कारांनाही कदाचित मी कळत नकळत विसरली, त्यासाठी मला माफ करा. मला माफ करा की माझ्या रोजच्या धावपळीत, या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनात मी तुमचं स्मरण करायला कधी विसरली असेल तर त्यासाठी मला माफ करा. मला माफ करा की तुमची माझ्याकडनं जी इच्छा होती ना ती पूर्ण करण्याची माझी पण खूप इच्छा आहे, पण मला तुमची इच्छा खरंच माहीत नाही. शक्य असेल तर मला गाईड करा किंवा तुमच्या या इच्छा मी पूर्ण करू नाही शकले त्याबद्दल मला माफ करा. मला माफ करा की तुमच्या अस्तित्वाकडे कळत नकळत मी दुर्लक्ष केलं असेल, तुमचा अनादर मी केला असेल तर त्यासाठी मला माफ करा. Thank you so much तुमच्या या वंशावळीत मला जन्म देण्यासाठी. Thank you so much. तुमची खूप आभारी आहे, कृतज्ञ आहे की तुम्ही तुमच्या पिढीत मला जन्माला घालून या पिढीचा उद्धार करण्याच्या लायक समजलं, त्यासाठी मी तुमची खूप कृतज्ञ आहे, आभारी आहे की तुम्ही मला तुमच्या इच्छांमधनं मुक्त करण्याची ही संधी दिली आहे, त्यासाठी मी कृतज्ञ आहे की तुम्हाला या पंधरा दिवसांच्या काळात तुमच्या इच्छांमधनं, तुमच्या भावनांमधनं मुक्त करण्यासाठी thank you. मी तुमची मनापासून आभारी आहे, कृतज्ञ आहे की तुमच्या अस्तित्वाचं, संघर्षाचं फळ म्हणूनच मला माझं अस्तित्व मिळालं आहे. तुमच्या त्या सगळ्या कष्टांसाठी जे तुम्ही माझ्या आजच्या पिढीसाठी घेतले आहेत, त्या कष्टांसाठी मी तुमची आभारी आहे. त्या तुमच्या सेवांची मी आभारी आहे ज्या तुम्ही आमचं आयुष्य सुखकर व्हावं म्हणून दिल्या. I love you. मी तुम्हा सर्वांवर खरंच मनापासून प्रेम करते, कारण तुम्ही सगळे माझेच आहात. त्यासाठी I love you so much. मी तुमच्या सर्वांवर मनापासून खूप प्रेम करते, कारण मी माझ्यावर खूप प्रेम करते.
आणि तुम्ही सगळे माझेच आहात म्हटल्यावर माझं तुमच्यावरही खूप प्रेम आहे. Thank you. I love you. Take a deep breath. Hold. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. Release. हळूवारपणे आपले दोन्ही डोळे उघडायचे, आपले दोन्ही हात एकमेकांवर रब करायचे, घासायचे. ती संपूर्ण एनर्जी आपल्या चेहऱ्याला द्यायची आहे आणि आपल्या पूर्वजांचे धन्यवाद मानायचे, दोन्ही हात जोडायचे. तुमच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छांमधून, अपेक्षांमधून, कर्मांमधून मुक्त करण्यासाठी thank you. तुमच्या ज्या अपूर्ण इच्छा होत्या त्या आता संपल्या आहेत, त्यासाठी thank you. Thank you. माझ्या प्रेमाने प्रकाशित होण्यासाठी व मला, माझ्या कुटुंबाला, माझ्या येणाऱ्या सगळ्या पिढ्यांना तुमच्या आशीर्वादाने भरण्यासाठी thank you. माझं जीवन तुमच्या आशीर्वादाने खूप सुखकर आहे. माझ्या जीवनात आनंद आहे, त्यासाठी thank you. I love you. आपलं आजचं हे हिलिंग तुम्हाला जर आवडलं असेल तर मला कमेंटमध्ये तुम्हाला हे हिलिंग कसं वाटलं हे नक्की सांगा. तुम्हाला अजून कुठल्या टॉपिकवर हिलिंग हवं असेल तर तसंही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या त्या मित्रमैत्रिणींपर्यंत या व्हिडिओला शेअर करा जे त्यांच्या आयुष्यात कुठेतरी अडकलेलं फील करताय, स्टक फील करताय, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पोहोचवा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. अशाच हिलिंग जर तुम्हाला रोज, जसं की आता पूर्ण पितृपक्षमध्ये जर तुम्हाला या पद्धतीचं हिलिंग रोज हिलिंग म्युझिक सोबत करायला आवडणार असेल तर आजच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या माझ्या कम्युनिटी व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुपला जॉईन करा व येणाऱ्या पंधरा दिवसांचं फ्री हिलिंग तुम्ही मोफत घेऊ शकताय. धन्यवाद. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you.